उमरगा नगरपालिकेतील अधिकारी व कर्मचारी जुनी पेन्शन योजना लागू करा, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तात्काळ अंमलबजावणी करा. तसेच नगरपरिषद राज्य संवर्ग अधिकारी व नगरपरिषद आस्थापनेवरील स्थानिक कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्या व मागण्यांवर कार्यवाही करा. या मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या माध्यमातून नगरपालिकेसमोर गुरुवारपासून बेमुदत संपावर गेले आहेत.
आज सर्व महाराष्ट्रातील कर्मचारी संघटनेने संप आज पुकारला आहे. त्याचं मुख्य कारण की ज्या काही मागण्या आहेत त्यातली प्रमुख मागणी आमची म्हणजे की जुनी पेन्शन योजना, जे काही काही अर्ध्या कर्मचाऱ्यांना जुनी आहे, अर्ध्यांना नवीन आहे, तर ते समान न्याय द्यावा सगळ्या कर्मचाऱ्यांना. त्यामुळं जुनी पेन्शन योजना प्रामुख्याने त्याच्यामध्ये मागणी आहे. त्यानंतर आमचे विविध मागण्या आहेत त्याच्यावर की त्याच्यामध्ये आश्वासित प्रगती योजना आहे 10, 20, 30ची कर्मचाऱ्यांसाठी, पुन्हा ट्रेजरीतनं पेमेंट व्हावं, कारण की आमचे बाकी कर्मचाऱ्यांचे पेमेंट 1 तारखेला होतात आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे पगारी मात्र 10 तारीख 15 तारीख पण उजरते, कधी कधी महिना महिना होत नाही. त्याच्यामुळे ते ट्रेजरीतनं मागणी करावं ही एक मागणी आहे आणि अशा मागणीमुळं आम्ही या ठिकाणी आज संपावर बसलोय. त्याकडे शासनानं लक्ष देण्याची गरज आहे.
नगर परिषद कर्मचारी संघटनेचा आमच्या मागण्या आमच्या मागण्या नगर परिषद कर्मचारी संघटनेचा
मान्य झाल्याच पाहिजे. मान्य झाल्याच पाहिजे. विजय असो.